माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
गोंदिया जिल्ह्यातील भव्य शंकर पटाला उत्स्फूर्त प्रतिसाद. गोंदिया तालुक्यातील कारंजा गावात मागील 3 वर्षांपासून भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात येते. यंदाच्या शंकरपटाला देखील बैल जोडी मालकांचा आणि प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. या 3 दिवसीय शंकरपटाचा समारोप जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंभरे आणि माजी खासदार सुनील मेंढे यांच्या उपस्थितीत पार पडला. विजेत्या बैल जोडी मालकांना रोख बक्षीस आणि गौरवचिन्ह प्रदान करण्यात आले. यंदाच्या शंकरपटात 200हून अधिक बैल जोड्यांनी सहभाग घेतला होता. अंतिम फेरीत गोरेगाव तालुक्यातील मंडोदेवी गावातील चेप्या सोन्या या बैल जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. गोंदिया तालुक्यातील काटी गावातील लाल बिच्छू दुसऱ्या स्थानावर राहिला, तर गोरेगाव तालुक्यातील चिलाटी गावातील बिच्छू विराट या बैल जोडीनं तिसरा क्रमांक पटकावला. विजेत्यांसह पराभूत बैल जोडी मालकांनाही आयोजकांकडून प्रोत्साहनपर रोख बक्षीस देण्यात आले. या शंकरपटाला गोंदिया व भंडारा जिल्ह्यासह मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यातील बैल जोडी मालकांनीही सहभाग नोंदवला. शंकरपट पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. महिलांचाही मोठा सहभाग होता. संपूर्ण स्पर्धेसाठी सुमारे 3.5 लाख रुपयांचे बक्षीस वितरित करण्यात आले. जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंभरे यांच्या पुढाकाराने दरवर्षी भव्य शंकरपटाचे आयोजन केले जाते. पारंपरिक वारसा जपत अशा शर्यतींमधून शेतकरी व बैलधारकांना प्रोत्साहन मिळत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
भारतीय जनता पार्टी किसान आघाडीच्या वतीनं मागील 3-4 वर्षापासून आपण कारंजा सिद्धांत बाबा ग्राउंडमध्ये शंकरपट आयोजित करतो आणि त्यामध्ये कारंजाची जी पट समिती आहे आणि इथले जे प्रमुख लोक आहे, पुढारी लोक, ह्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका असते. आणि मागे 3-4 वर्षापासून फक्त ते पूर्ण काम सामान्याच्या पटाला कोणी करत असेल तर ते कारंजाचे सरपंच महोदय, उपसरपंच महोदय, ग्रामपंचायतची बॉडी आणि जे पट समितीचे सन्माननीय अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे आणि ते पूर्ण बॉडी, मयंक सहारेजी, ढेकवार साहेब, सर्व कारूभाऊ, हे सर्व मोठे मोठे लोक हे पूर्ण समाजात काम करतात. आणि यावेळी एवढा चांगला सुंदर पट होईल असं मला वाटत नव्हतं. जवळपास 200च्या वर इथं या वर्षी जोड्या आलेल्या आहेत आणि यामध्ये चेप्या सोन्या मांडोदेवी इथली क्रमांक 1 वर जोडी आली, नंबर 2वर लाल बिच्छू काटी ही क्रमांक 2वर आहे आणि बिच्छू विराट चिलाटी ही क्रमांक 3वर आहे. आणि या शंकरपटामध्ये सर्व सन्माननीय आमचे पदाधिकारी, गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, गावातील माजी सरपंच महोदया आणि सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या सर्वांनी जी अथक मेहनत घेतली त्यांचं मनापासून अंतःकरणाहून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आमचे जिल्ह्याचे आघाडीचे महामंत्री अशोक भाऊ हरिणखेडे साहेब यांनी एवढी मेहनत घेतात आहे, यांना जरा जो शंकरपट आहे यांच्या रक्तामध्ये कणाकणामध्ये बसला आहे, म्हणून यांना हे पुढारी असतात नेहमी आणि यांच्या सूचनेवरच आम्ही हा शंकरपट आयोजित करतोय. धन्यवाद.